नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघा धारा झाल्या, दूध घातलं डेअरीला आणि आता आलो बघा शेताकडं मसरा करा. म्हैस आपण बघा तिथं बांधले म्हैस आणि इथे गाई बांधले आणि आपण वैरण काढून कुट्टे करून ठेवले सकाळी दहा धारा काढ आल्यानंतर. आणि आता विषय असा आहे, आपण दहा वाजेपर्यंत मसर राखूया, दहा नंतर आपल्याला जायला दुकानात, कारण आज सोमवार आहे, बाजार आहे कामतीचा, आपल्या दुकानात असते गर्दी, त्यामुळे आपण आज दुकान दहा वाजता ओढणार आहोत. आणि आता गाई हिंडतो पहिला विषय असा काय ते आज मसरा याला मसरा याच कारण काय, अण्णा गेली नांदेडला. आणि नांदेडला जायचं कारण काय माहिती आहे का, नांदेडला जायचं कारण आहे अण्णाच्या मित्राचं पोराचं लग्न आहे, मित म्हणजे मित्राच्या पोराचं लग्न बरोबर हा, आणि त्यामुळे मसरा कोण नाही. आणि अण्णा गेले ते काल दुपारी आणि मुक्कामलाच गेले ते दोन तीन दिवस, त्यामुळे आपलं जरा आपता होणार आहे. तर बघा हेड कंटिन्यू करा, स्किप करू नका. आणि आता पहिला काय करतो माहिती आहे का, पाहिलं बाई मी गाई पहिला हिंडून घेतो आणि गाई हिंडल्यानंतर मला पाणी पाजतो, पाणी पाजून जाग्या पाजून जायला दुकानला. तर बघा व्हिडिओमध्ये काय काय होतं, कसं होतं चला की आपण गाई हिंडतो बघा काही काय आहे. यासाठी आपली वैरण आहे, वैरण आपण काढून ठेवले मस्तपैकी, वैरण काढून कुट्टी ठेवले. हे आपल्या कपिला गाई बघा कसे आहे, इकडे बघ रे, इकडे बघ, हो कसं आहे पण टेकड्या इकडे कसं आहे बघा नुसतं. तर असे काय कुठं कुठं दिस आढळते नक्की कमेंट कमेंट करून सांगा. आणि दुधाला पण एकदम म्हणतो सकाळी पण सकाळी पाच कॅन भरून दूध देते. आणि दूध खायला म्हणलं तर ना आपण ज्या प्रकारे प्रकारे गेलं तर दूध खातो ना त्या बाहेर त्यापेक्षा दुधाच भारी आहे, चवीला गोड गोडवा भरपूर आहे दुधात. तर बघा आपण इथं जरा हे बरं हे पहा घ्यायला हिंडवतो. आणि कसं आहे हे आता म्हैस आमची गाभ आहे, साधारण नववा महिना आता काल लागला, आज दोन तारखे ना, काल नववा लागला, आणखीन एक महिन्याभर येते आमची म्हैस. मग ती आता कशी बघायला बघा आमच्या म्हैस कशी बघायला बघा, म्हैस कशी बघायला बघा, या रा, रा, या म्हैस दिसतं नाही म्हैस आपली. चला आता काय करू, पहिला गाय गाय हिंडवतो मस्त मोकळ्या अंगाला जरा, आणि आपल्या पण दहाला आणि जायचं आहे. आणि कसं काय आलो हिंडवाला, मला काय गाय तिथे बांधले वाटावर आणि म्हैस नाही घालतो, आता म्हैस खात नेतो. हे आपला मकाचा प्लॉट आहे बघा, इथं नांगराचं होतं पण पाऊस पडला आणि सगळं गवत आम्हाला गवत आले. आता आता आम्ही काय केला, हराय पण झालं ते म्हणलं हरायचा चांगले फोटो द्या, त्यापर आपण तणनाशक फवारून घेऊया. त्या तणनाशक फवारलं ना परत नांगरायचं, नांगरलं ना परत मग गवतच येत नाही. त्यामुळं आणि इथं आपण काय करायला गेलं की काय काय करायचं नाही. आपल्या इथं केळी बघायला लावायला लावायचं असं म्हणून ना, तर आता फक्त फवारायचं होतं दोन तीन दिवसाचं फवारून चांगलं गवत वाहू द्यायचं आणि परत काय पंजे मारून रान तयार करून घ्यायचं. आता बघा अशी गाय खायला, म्हैस खायला बाबा. काय नाही, म्हैस खायला एक नंबर आहे, पण गायचा पळते पुढं माझी सवयच नाही ना. आणि रोज अन्न हिंडत होते वर खाली चालत जाऊया आता वरती जायचं आपल्याला. वाटणी आपली वाट आहे ना, त्या वाटेवर जायचं आहे. वाटला गवत चांगलं फुटलं आहे तर ते आता हिंडवायचं. चला जायवर. बरं म्हैस पाणी प्यायले, बाहेर गाय खायले. आणि अशा गिरे एकदम शेजारी माणसं आपले एकदम खायला गाय बघायचं निवांत. नाही तर म्हैस पाणी प्यायले. रात्री पेटून पाणी नऊ सकाळी पाणी सकाळी उन्हात पाणी पाणी पेटलं लवकर पाहिजे नाही बाहेर. चल बाहेर, चल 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 बाहेर, हले चल बाहेर, चल चल बाहेर चल. म्हशीला बांधलं आहे आणि आता भरपूर गवता समोर आता खास खाते. आणि आपल्याला गाय वाटते खायला हवं शेडबाजी. ते म्हणताला गाय पण काळी आणली आहे. अहो ते आपल्या कॅपेला गाय आहे. कॅप कॅपेला गाय आपली कॅपेला गाय आपली काळी असते. आणि ते कसं आहे माहीत आहे, लग बाय चान्स आपल्याला भेटली गाय, कारण त्या गायीवर सात महिन्याची गाय असताना गाब तेव्हापासून म्हशी त्या गायीवर नजर राखून होतो. त्यामुळं आई आमची आई म्हणलेली काय काय पण करा पण गाय घ्यायची, व्यवहार दोन रुपये इकडं तिकडे होऊ द्या पण गाय घ्यायची म्हणलं होतं. आणि गाय शेवटी घेतलीच आहे. गाय कधी आणली माहीत आहे? गाय वेल्यानंतर गायला झालं वासरू, म्हणजे कालवड झाली. कालवड झाल्यावर तर मग दोन ते तीन दिवसात आम्ही गाय आणली बघा. मग आम्हाला वाटलं राहते नाही बाबा, म्हणलं काय आपलं हे म्हणजे इथं त्यांच्या वस्ती राहिली गाय, इथं एकटी राहते नाही बाबा वाटत मसरामध्ये राहिली गाय. आणि आता चाल तुम्ही बघा आता गाय कशी खाते काय खाते बाबा. घ्यायचा काय त्रासच नाही, कुठं पण बांधा काय पण लावा, सगळं बडबडून खाते.
आता गेला पाणी पाजालो तर बाई जायचं कसं बाहेर आले बाबा, उड्या कसं मारले बाबा. काय नाही हो, लई कुठं झालं पहिले भरपूर ना दोन दहा दोन झाला असते. बाई पाणी प्याले आपण वैरण काम कुठे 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 ठेवले बांधून जाऊया घराकडं, कारण आपलं जायला दुकानला आणखी ना. तर मित्रांनो आता हा गायला बांधतो प्रथम, गायला बांधून आणि ह्याला कृष्णाला बांधतो आतमध्ये जायचं. आणि तर बघा आजचा व्हिडिओ इथं शेवट करतो. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि आमची कृष्णा एक बघ दिसते, हे बघ चला भेटू उद्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय, कृष्णा कसं दिसते बा इकडे चल लो. हा कृष्णा ये या. कसे असते नाप खोया नाही, नाप खोया बंड्या पळू नको काय कधी इचला अंगावर माझ्याच. येतो बाहेर आली तर जाळीत ना जाळी असते रोज जाळीत. हो कशी उड्या हाणते, कशी उड्या हाणते. पिऊन आता दूध थांबता बांधतो पहिला. मस्त वगैरे टाकले वगैरे पण खायले. जाऊया आता आपण घराकडं, कारण आज सोमवार आहे. आज आज दुकान जायला लागणार, दुकान जायचं आहे. आता कृष्णाला पण टाकल्या बाहेर वरती बांधली जायचं राहिला. तर मला जाऊया आता, कारण साधारण दहा वाजता दहा वाजता आल्या घरी जायला आता आपल्याला, घरानं आपलं दुकान जायचं आहे. मित्रांनो बघा आजचा व्हिडिओ इथे इथे शेवट करतो. भेटू उद्या अशा नवीन एक नवीन व्हिडिओमध्ये. चॅनल नाही चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला धन्यवाद. कशी खायला बघ आहे किती मिनिटं सांगा, सगळ्या कुठे माहिती आहे कुठं दूध कधी पिते किती किती मिनिटं सांगा. आणि आपले व्हिडिओ कुठं कुठं होते ते पण नक्की कमेंट सांगा. आणि कसं आहे आता तुमचा सपोर्ट मला चांगला मिळाला आहे. साधारण साडेसातशे सबस्क्राईब झाली ती. मला वाटतं एक दोन तीन महिन्यामध्ये ना आपले हजार हजार सबस्क्राईब करून होतील. त्यामुळं लाईक शेअर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि नवीन आज नवीन चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. तर बरेच लोकांनी ते व्हिडिओ बघते ते सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब करा, तसं करू नका, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. <coughs> बरं आपण या गायचा एक मास जिरवला आहे, कारण येऊन एक मला वाटतं एक प वीस दिवस झालं होतं, त्यानंतर गायनं मास केला होता. तर आम्ही मास जिरवला आहे. आता आता येणाऱ्या माझ्यामध्ये गाय आपण भरून किंवा बैल लाव लावून घेऊया, कारण जेणेकरून वर्षाला आपली गाय येते पिते मास या प्रकारे.